नमस्कार बारामतीकर, मी विक्रांत स्वागत करतो माझ्या चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्हाला तर सर्वांना माहीतच आहे, 27 तारखेला आपले सर्वांचे लाडके बाप्पा सगळ्यांच्या घरी येणार आहे आणि बारामतीमध्ये प्रत्येक ठिकाणी स्टॉल लागलेले आहेत. आपण अशाच आज एक स्टॉलला भेट देणार आहे. वृक्ष गजानन, प्रदूषण टाळूया, शेतमातीचा गणपती घरी आणूया. तर हे बघा मित्रांनो, वृक्ष गजानन पर्यावरण हाच देव. ही बघा शेतातली माती आहे, शेतातली माती, शेतातल्या मातीपासनं हे सर्व गणपती बाप्पाचे आज डिझाईन वर्क केलेले आहे. त्यानंतर हा आपलं घरचं शेण असतं ना, शेणापासून बनवलेला हा गणपती बाप्पा आहे. बघा किती सुंदर त्याचा डिझाईन केलेला आहे, सुंदर असा त्याला कलर दिलेला आहे. आणि हे बघा माझ्या हातामध्ये ही बॅग आहे. ही बॅग ही ते हे असतात ना नारळाचं, काय म्हणतात त्याला, नारळाचे जे हे असतात का नाही करवंटीपासनं, तर त्याच्यापासून ही बॅग बनवलेली आहे. बघा सगळं म्हणजे या स्टॉलमध्ये आलं ना तुम्हाला सगळं मातीतच मिळणार, सगळं माती म्हणजे पर्यावरणच, दुसरं तुम्हाला इथं काय पाहायला मिळणार आहे. तर तुम्ही पहिल्यांदा अगोदर सर्व मूर्ती बघून घ्या. तर मित्रांनो, जसं की आता आपण आतमध्ये येतोय स्टॉलमध्ये, हे बघा जसं की मी म्हणलं तुम्हाला शेतातल्या मातीपासून बनवलेला बाप्पा आहे. हे सर्व कशा पद्धतीने डिझाईन केलेलं आहे. आणि महत्वाचं म्हणजे ह्यांना जे कलर जे दिलेले आहेत ना, हे नॅचरल आहे, नैसर्गिक, ह्यात कुठल्याही केमिकलचा यूज केलेला नाही, हे लय महत्वाचं आहे. आणि हळदी कुंकू असतं ना आपलं, ते पण नॅचरल आहे, त्याच्यापासून हे कलर दिलेले आहेत. हे बघा कलर कसा, खालचा धोत्राचा कलर म्हणा, सोंडाचा कलर, त्यानंतरनं डोळे, कान, वरचा फेटा, हे बघा हाताला, हो का माझ्या हाताला लागते, हे बघा, हे बघा, हो का हाताला लागतोय कलर. म्हणजे ह्याच्यापासून कुठलेही केमिकल वगैरे काही नाहीये. आणि गेले काही दिवस त्यांचा खूप चांगला आज बारामतीमध्ये वृक्ष गजानन पर्यावरणासाठी ते कामं करतात. आणि खरंच आज जे ओमकार सर आहेत त्यांनाही आपण भेटणार आहे, त्यांच्याशीही बोलणार आहे. आज काय नक्की तुम्हाला बारामतीकरांना नक्की काय संदेश द्यायचा आहे यामधनं, गेले काही दिवस हे काम करतात, तर चला बघूया आज त्यांचं काय म्हणणं आहे.
विक्रांत सर, प्रथमतः तुमचं वृक्षगजाननमध्ये सहर्ष स्वागत. ॲक्च्युली वृक्षगजानन ही जी कन्सेप्ट आहे, आमचं कन्सेप्टचं नावच असं आहे की वृक्षगजानन म्हणजे पर्यावरण हाच देव.
आपण गणपतीची प्रतिष्ठापना करतो आणि जेमतेम आपल्या घरी 10 ते 12 दिवस गणपती बाप्पा विराजमान होतात, त्याच्यानंतर आपण त्यांचं विसर्जन करतो. परंतु याच्या अगोदरच्या काळामध्ये POP म्हणजे प्लास्टर ऑफ पॅरिसचे गणपती आपण सहसा बसवायचो, म्हणजे सगळीकडेच. तर त्याच्यातून प्रदूषण व्हायचं. दुसरी गोष्ट, ज्या गणपती बाप्पांना आपण 10 ते 12 दिवस आपल्या घरी सोन्यासारखं बसवतो, त्यांची पूजा करतो, त्यांची अर्चा करतो, त्या गणपती रायांना आपण ज्यावेळेस नदीमध्ये, तलावामध्ये विसर्जन करतो त्यावेळेस ते विसर्जन होत नाहीत, कारण ते POP म्हणजे प्लास्टर ऑफ पॅरिसचे असतात.
बरोबर आहे.
आणि ज्यावेळेस आपण ते गणपती विसर्जन करतो, काही काळानंतर नदीचं असो, तलावाचं असो, पाणी आटतं, त्यावेळेस तुमच्या गणपती बाप्पा तुम्हाला खाली चिखलामध्ये, म्हणजे थोडक्यात त्यांची विटंबना झाल्यासारखं होत होते. मग त्यालाच एक और ऑप्शन म्हणून आम्ही हा वृक्षजागरण म्हणून शेतमातीचा गणपती तयार केलेला आहे. हा जो गणपती आहे तो 100% मातीपासून बनलेला आहे. ही लाल माती आहे, तुम्ही पाहू शकता. या लाल मातीपासून तो गणपती तयार होतो. आणि या गणपतीचं वैशिष्ट्य असं की हा गणपतीमध्ये कुठलीही केमिकल प्रोसेस केलेली नाहीये. याचे जे कलर्स आहेत ते टोटली हळदी कुंकवापासून तयार केलेले आहेत. आणि वृक्षजागरणाचा महत्वाचा मुद्दा असं की ज्यावेळेस आपले हे गणपती बाप्पा तुम्ही घरगुती पद्धतीने विसर्जन करता त्यावेळेस या गणरायांची मूर्ती विसर्जन झाल्यानंतर ही जी कुंडी आहे ही झूट बॅग नावाची कापड असतं त्याची ही कुंडी आहे. ही कुंडी देखील 100% डिकम्पोजेबल आहे. या गणरायांची जी विसर्जन झाल्यानंतर माती असते ती माती आपण ह्या कुंडीमध्ये टाकायची. याच्यामध्ये आम्ही तुम्हाला सीड्स पण देतो, म्हणजे ह्या मातीमध्ये हे झाड लावून टाका, याच्यामध्ये तुळशी सीड्स देतो. म्हणजे थोडक्यात गणपती बाप्पा झाडरूपी वर्षभर तुमच्यासोबत कायम राहतात. अशी ही आमची वृक्षगजानन नावाची कन्सेप्ट आहे आणि आमची टॅगलाईन देखील तीच आहे, पर्यावरण हाच देव.
अरे वा, खूप छान कन्सेप्ट आहे सर तुमचा. अजून कसं काय ना पर्यावरण की आपण म्हणतो ना प्लास्टिकचं प्रदूषण म्हणा, वेगवेगळं प्रदूषण म्हणा, तर तुम्ही बारामतीकरांना काय सांगताल?
नक्कीच आपण सर्वांनी प्रदूषण टाळलं पाहिजे आणि असे शेतमातीचे गणपती आपण घरी बसवले पाहिजेत, जेणेकरून वृक्षगजानन हे जे मातीचे गणपती आहेत तो सहसा बनवण्यासाठी एक 5 ते 6 महिने लागतात. टोटली मातीपासून तयार होतो गणपती आणि त्याचं जे वरचं कलरिंग आहे ते टोटली हळदी कुंकापासून तयार होतं. हे आपण पाहू शकता, ही हळदी आहे, तसंच तुम्ही हे देखील पाहू शकता, हे कुंकू कलर आहे हा बॅक साईडचा.
हम्म.
जे टोटली त्याच्यातली हर एक गोष्ट ही पर्यावरण पूरक आहे.
नक्कीच. Thank you sir, तुम्ही खूप चांगली माहिती दिली.
नक्कीच आपण सर्वांनी.
मित्रांनो, आपण इथं या ठिकाणी वृक्ष गजानन बारामती या स्टॉलमध्ये आल्यानंतर ना आमचे प्रिय मित्र या ठिकाणी भेटलेले आहेत आणि त्यांची मुलगी आहे. दीदी नमस्कार. दीदी, तुझं नाव?
माझं नाव स्वराली विवेक जाधव. मी बारामतीत राहते. मला ही कन्सेप्ट खूप आवडली. वृक्ष गजानन हे आपण इतर ठिकाणी पाहतो की गणपती विसर्जन झाल्यानंतर किती प्रदूषण होतं, मूर्त्या अस्तव्यस्त पडलेल्या असतात, तुटलेल्या पडलेल्या असतात. आपण जे 8 दिवस श्रद्धेने पूजा करतो तीच मूर्ती नंतर अशी पाहिल्यानंतर आपल्यालाच वाईट वाटतं. तर हे वृक्ष गजानन ही कन्सेप्ट अतिशय छान आहे आणि याच्यामुळे आपल्याला बेनिफिट्स पण खूप आहेत आणि नेचरला पण काही हानी पोचत नाही.
अगदी बरोबर आहे.
आपण या वृक्ष गजाननपासून कुंडीत झाडं लावू शकतो, वेगवेगळ्या प्रकारचे फुलाचे झाडं लावू शकतो आणि यातून आपण पर्यावरण रक्षण पण करू शकतो.
प्रत्येकाने ही बाप्पा घेऊन जायला पाहिजे ना?
हो, नक्कीच नक्कीच.
नक्कीच. आज तुला काय सांगायचं आहे बरं की आज बऱ्यापैकी बऱ्याच ठिकाणी आपण बघतो की काही ठिकाणी कॉलेज वगैरे स्कूल म्हणा की राबवतात की जे गणपती बाप्पावरनं विसर्जन करतात ते मूर्ती एकत्र आणतात, ठेवतात, याबद्दल तुला काय सांगायचं आहे? तुमच्या आता तू 11वीला आहे ना?
हो.
तर तुला कॉलेजने वगैरे असा तुमचा कधी कन्सेप्ट केलाय का असं?
हो, असं करतात. आमच्या शाळेत सुद्धा वृक्ष गजाननचीच मूर्ती वापरली जाते.
अरे वा.
गेले 2 वर्ष आमच्या मी आत्ता या वर्षीच कॉलेजमध्ये गेले. कॉलेजमध्ये अजून गणपती येणार आहेत.
येणार आहेत.
हां, शाळेत तरी वृक्ष गजाननच वापरले जात होते आणि आम्ही दरवर्षी एक झाड लावायचो आणि त्याची फुलं आम्ही आमच्या देव्हाऱ्यात, शाळेच्या देव्हाऱ्यात रोज वाहिली जातात अजूनही.
मग तेव्हा तुमच्या मनामध्ये काय यायचं की असं वाटायचं का सगळ्यांना जाऊन सांगावं की नाही का पर्यावरणासाठी आपण ही मूर्ती सगळ्यांनी घरी आणावी, असं वाटत होतं का?
हो, नक्कीच. आम्ही गेल्या वर्षी पण या स्टॉलवरती आलो होतो.
अरे वा.
पण आमच्या नशिबात नव्हतं का काही, पण मूर्त्या सगळ्या बुक झाल्या होत्या आणि आम्हाला एकही मूर्ती नाही मिळाली.
असू दे, आता 10 दिवस अगोदर तो आले म्हणल्यावर नक्कीच खूप सुंदर मूर्ती या ठिकाणी येऊन घेऊन जाशील.
हो, नक्कीच नक्कीच.
Thank you. या ठिकाणी त्यांचे वडील उभा आहेत. सर नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव सर?
विवेक. विवेक लालासो जाधव.
सर, तुम्ही काय सांगताल, आज पर्यावरण वाचवलं पाहिजे का?
नक्कीच नक्कीच. सगळ्यांनी पर्यावरणाची फक्त चर्चाच न करता आपण पर्यावरणासाठी काहीतरी करणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी एक पाऊल म्हणजे हे आत्ताची जी काही मूर्ती आहे, फक्त मातीचीच मूर्ती आपण वापरणं गरजेचं आहे. आणि फक्त हे कन्सेप्ट चर्चेपुरतं मर्यादित न ठेवता आपण तो इम्प्लिमेंटेशन करायलाच पाहिजे.
धन्यवाद.
धन्यवाद सर.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती धन्यवाद.
मोरया. मोरया.
तर चला मित्रांनो, आपण आता या ठिकाणावरून निघतोय. वृक्ष गजानन पर्यावरण हाच देव. आणि खरंच मला पुन्हा एकदा तुम्हाला सांगायचंय बारामतीकरांना, एकदा या स्टॉलमध्ये या, एकदा या सर्व मूर्ती बघा. आणि महत्त्वाचं म्हणजे या मागच्या वर्षी आम्ही या ठिकाणावरनं हे बघा ही मातीची मूर्ती घेऊन गेलो होतो. ही मूर्ती मला बघितल्याशिवाय माझ्या डोळ्यामध्ये पाणी आलं, कारण माझे बाप्पा मला या ठिकाणी आठवले, आमचे बाप्पा. कारण ही मूर्ती आम्ही घेऊन गेल्यानंतर ना ह्या मूर्तीची माती असते ना, ही आम्ही एका बकेटमध्ये विसर्जन केलं बाप्पाचं. ही माती घेतली आणि कुंडीमध्ये लावली आणि कुंडीमध्ये लावल्यानंतर ना हळूहळू म्हणजे फुलाचं झाड लावलं होतं, त्याला फुलं आली आणि हेच फुलं स्वामी समर्थ महाराजांना आमच्या इथे जातात. इतका आनंद वाटतो ना मनाला की ज्या देवाची आपण मनोभावे 10 दिवस पूजा करतो, आरती करतो, गाजवाजत त्याचं विसर्जन करतो. आणि जर POPची मूर्ती जर घेतली, मी म्हणत नाही घेऊ नका, पण POP जर घेतल्यानंतर ना त्याची जी तुम्ही विटंबना होणार आहे पुढे हे आपल्याला माहीत नसते. पण आज जर तुम्ही घरच्या मातीपासून बनवले हे गणपती तुमच्या घरी घेऊन गेला तर सुंदर असं आज तुमच्या घरी वातावरण तयार होतं. आज बाप्पा तुमच्या घरामध्ये राहतात आणि चांगली प्रगती होती. आणि जसं की हे वृक्ष गजानन पर्यावरण हा देव, पर्यावरणासाठी थोडंसं आपण काम केलं पाहिजे सगळ्यांनी, त्याचाही आपण कुठेतरी विचार करायला पाहिजे. कारण पर्यावरण टिकलं तरच माणूस टिकणार आहे, माणूस टिकलं तरच सर्व आपलं चालणार आहे. चला पुन्हा एकदा बोलूया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. धन्यवाद.